मी सुरुवातीला माझी ओळख करून देतो. मी दिलीप सरदेसाई, CET commissioner. आपण आता नुकतीच एमएचटी- सीईटीच्या परीक्षेचा निकाल आपण जाहीर केला आणि त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये थोडीशी मी तुम्हाला एक पूर्वपीठिका म्हणून माहिती देत आहे. तर ही जी सदर सामायिक प्रवेश परीक्षा जी होती ती 22 एप्रिल 24 ते 30 एप्रिल 24 ह्या कालावधीमध्ये PCB ग्रुपसाठी घेण्यात आली आणि 2 मे 2024 ते 16 मे 2024 या कालावधीमध्ये ती PCM ग्रुपसाठी घेण्यात आली. तर ह्यासाठी एकंदरीत 169 केंद्रांचा वापर करण्यात आला. PCBची जी परीक्षा होती ती 12 सत्रांच्यामध्ये घेण्यात आली आणि PCMची परीक्षा ही 18 सत्रांच्यामध्ये घेण्यात आली. सदर परीक्षा महाराष्ट्र राज्यातील 143 शहरामध्ये तसेच महाराष्ट्र बाहेरील 16 शहरांच्यामध्येही घेण्यात आली. सदर परीक्षेला 7,25,052 विद्यार्थ्यांनी त्याची नोंदणी केली होती. त्यापैकी 3,38,000 विद्यार्थी होते आणि 3,94,000 विद्यार्थिनी होत्या आणि 31 ट्रान्सजेंडर उमेदवारसुद्धा होते. या परीक्षेला 7,75,377 उमेदवार उपस्थित होते. म्हणजे 7,25,000 पैकी 6,75,377 उमेदवार होते. आणि या परीक्षेचं स्वरूप असं आहे की ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाते. सदर उमेदवारांना प्रश्नपत्रिका आणि उत्तरासाठी 4 पर्याय दिले जातात आणि ह्या सदर परीक्षेचा जो निकाल आहे तो 16 जून 2024 रोजी आपण घोषित केलेला आहे. तसेच यातलं महत्त्वाची बाब अशी की एखाद्या प्रश्नाचे उमेदवाराचे जर उत्तर चुकले असेल तर आपण त्याला कोणताही निगेटिव्ह मार्क देत नाही किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही ग्रेस मार्क पण आपण देत नाही. त्याचबरोबर या परीक्षेमध्ये ही परीक्षा जी आहे ती पर्सेंटाईल पद्धतीने याचं अवलोकन केलं जातं आणि त्यामध्ये 37 विद्यार्थ्यांना 100 हे पर्सेंटाईल मिळालेलं आहे. आणि त्या संदर्भात ते विद्यार्थी कोण आणि PCM का PCB group आहे हे आपण 16 जूनला ज्या वेळेला ही परीक्षेचा निकाल डिक्लेअर केला तर त्यावेळेला आपण जाहीर केलेला आहे. तर गेल्या 3-4 दिवसापासून म्हणजे परीक्षेचा रिझल्ट डिक्लेअर झाल्यापासून माझ्या ऑफिसमध्ये बरेच पालक विद्यार्थी येत आहेत आणि त्यांच्या काही शंका आहेत, त्यांचे काही कन्सर्न आहेत की परीक्षेच्या मार्काबद्दल कन्सर्न आहेत की आम्हाला हे असे मार्क का पडले हे किंवा ह्या संदर्भामध्ये. आणि त्यामुळं साधारणतः काय झालेलं आहे की मुलं थोडीशी पॅनिक झालेली आहेत. तर त्या मुलांचा मधला त्यांचं जी काही थोडीशी जीवाची घालमेल आहे तर ती जीवाची घालमेल कमी करण्यासाठी त्यांच्या सर्व जे त्यांचे काही शंका कुशंका असतील त्या ॲड्रेस करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांना ह्याचा दिलासा द्यायचा आहे आम्हाला की CET sale हे अत्यंत कार्यक्षमपणे आणि पारदर्शकपणे हे काम करत आहे आणि त्या त्या अनुषंगाने त्यांचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही ते आत्तापर्यंत आम्ही सोडवतच आहोत. त्यांचे ईमेलने जे त्यांनी आम्हाला प्रश्न पाठवले त्यांचे आम्ही उत्तर दिलेले आहेत. जे आम्हाला प्रत्यक्ष जे आमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटले त्यांना आम्ही त्यांच्या मार्कांचा, त्यांच्या पर्सेंटाईलचा त्यांना आमच्या सिस्टीममध्ये हे दाखवून त्यांचं आम्ही निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही या ठिकाणी आज ॲक्च्युली आम्ही CET सेलच्या भूमिकेत नसून आम्ही एका पालकाच्या भूमिकेमध्ये इथं आलेलो आहोत. कारण आम्हाला माहिती आहे की मी सुद्धा एक पालक आहे. माझ्या मुलांनीसुद्धा सेट नसली तरी नीटची परीक्षा दिलेली होती. त्याच्यामुळे पालकांचे काय अँझायटी असते, पालकांना किंवा विद्यार्थ्यांना त्या परीक्षेचा त्यांच्या करिअरसाठी किती महत्त्वाचा त्याचा उपयोग असतो, म्हणजे त्याच्यावर त्यांचं करिअर अवलंबून असतं आणि त्यामुळं त्यांच्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्यांना उत्तर देण्यासाठी आम्ही अतिशय सकारात्मक पद्धतीनं आत्तापर्यंत कार्यरत आहोत. तर ह्या संदर्भामध्ये म्हणजे काही आपल्याला काही याच्या संदर्भात काही प्रश्न विचारायचे असतील ह्या पार्श्वभूमीवर तर आपल्या प्रश्नांचं मी स्वागत करतो.
यात फक्त एक छोटी गोष्ट. नमस्कार, मी आजच्या या प्रेसमध्ये साहेबांबरोबर मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, संचालक उच्च शिक्षण. नमस्कार. आज CET commissioner Sardesai साहेबांबरोबर मी शैलेंद्र देवळाणकर, संचालक उच्च शिक्षण, त्याचप्रमाणे श्री विनोद मोहितकर, संचालक तंत्रशिक्षण, आम्ही हेही पण या ठिकाणी आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की सरांनी जी भूमिका मांडली आहे की आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणा किंवा आम्ही कोणकोणत्या अधिकाराच्या पोझिशनला काम करतो आहोत, याहीपेक्षा आम्ही पालक आहोत आणि त्यामुळे या स्वरूपाचे काही कन्सर्न्स रेज केले गेलेले होते. ते पालक म्हणून देखील आपण आपल्या सगळ्या पत्रकारांबरोबर आणि तुमच्या माध्यमातनं आपल्या लाखो विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज जावा या दृष्टिकोनातून आम्ही ॲज अ टीम म्हणून आपल्या पुढे आलेलो आहोत. ही एक बाब मला आवर्जून या ठिकाणी अधोरेखित करावीशी वाटते आहे की एकूणच CETचा जो पॅटर्न आहे, ज्या पॅटर्नमध्ये आता ज्या 7 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, हा पॅटर्न काही आपण या वर्षी इंट्रोड्यूस केलेला पॅटर्न नाही आहे. हा पॅटर्न 19-20 पासून चालत आलेला पॅटर्न आहे. याला आपण ऑनलाईन पॅटर्न, MCQच्या माध्यमातून त्याचे क्वेश्चन्स किती असतील, त्याचं मार्किंग कसं असेल, पर्सेंटाईल हा काय प्रकार आहे, हा एकूण एक बाबी या गेल्या 4-5 वर्षांपासून चालू असणाऱ्या बाबी आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे काही इम्प्रूव्हमेंट्स ह्या जरूर केल्या गेलेल्या आहेत, पण पॅटर्न जो आहे हा गेल्या 5 वर्षांपासून हा पॅटर्न आपल्याकडे चालू आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. दुसरं, याच माध्यमातनं हा जो पॅटर्न आहे हाच पॅटर्न आपण असा नाही आहे की केवळ आपलं सरकार किंवा राज्य सरकार याला राबवत आहे किंवा CET sale याला राबवत आहे. हाच पॅटर्न राष्ट्रीय पातळीवरती देखील ज्या पद्धतीने GE सारख्या अत्यंत महत्त्वाच्या परीक्षा घेतल्या जातात अशा परीक्षांसाठी देखील सिमिलर पॅटर्न हा ऑप्ट केला जातो. त्यामुळे हा कोणता या वर्षी इंट्रोड्यूस केलेला पॅटर्न नाही आहे, किंबहुना आपणच फक्त तो करतोय अशातलाही भाग नाही आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की या पॅटर्नच्या बाबतीमध्ये नंतर आपल्या चर्चेमध्ये या गोष्टीला आम्ही आणखीन खोलामध्ये जाऊन याचा उहापोह करणार आहोत. पण या पॅटर्नला सन्माननीय उच्च न्यायालयाने देखील एन्डोर्स केलेला आहे. ते कोणत्या केसेसमध्ये आहे हे देखील आपण सांगू. दोन वेळेला या संदर्भातले प्रश्न रेज केले गेलेले होते आणि याच्यावरचा जो विश्वास आहे तो विश्वास सन्माननीय उच्च न्यायालयाने देखील अधोरेखित केलेला आहे. जो पॅटर्न गेल्या 5 वर्षांपासून चाललेला आहे, ज्या पॅटर्नमध्ये आपण वेळोवेळी इम्प्रूव्ह केलेला आहे परंतु पॅटर्न इंटॅक्ट ठेवलेला आहे आणि ज्याला सन्माननीय उच्च न्यायालयाने देखील अधोरेखित केलेला आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सुरुवातीला निश्चितपणे मेसेज त्या 7 लाख विद्यार्थ्यांना देऊ इच्छितो की हा पॅटर्न अत्यंत ट्रान्सपरंट वेनी आणि तुमच्या पूर्वीचे विद्यार्थी ज्या पॅटर्नमधून सिलेक्ट झाले तोच पॅटर्न आपण कंटिन्यू करत असल्यामुळे याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा, ज्याला आपण म्हणतो की अत्यंत ट्रान्सपरंट वेने सगळं झालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची शंका कुशंका आपण या बाबतीमध्ये ठेवू नका. ज्या पद्धतीने पहिली प्रक्रिया पार पडलेली आहे त्याच पद्धतीने ही प्रक्रिया यावेळेला पार पडलेली आहे. सर.
सर, एक पहिला प्रश्न असा आहे, फार्मसी, ॲग्रोचे किंवा या संदर्भात काही पुनर्विचार करून त्यांची मदत घेऊन किंवा त्यांचं सहकार्य घेऊन, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी सगळी ही अशी प्रवेशाची यंत्रणा होती आणि ते अत्यंत सक्षमपणे चालायची. तर संचालक महोदय पण इथंच आहेत, तर तशी काही मदत घेऊन तुम्ही काही सहकार्य करणार?
सांगता म्हणजे प्रवेशाची
आणि मी एक सांगू इच्छितो संचालक तंत्र शिक्षण म्हणून की देवळाणकर सरांनी जे सांगितलंय की CET cell is not working in isolation. काय आहे की CETची कार्यकक्षा जी आहे ती आपण कायदा पारित केल्यानंतर 2014-15 आपण एक प्राधिकरण त्यांना माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाच्या अनुषंगाने एक प्राधिकरण स्थापन केलं आणि एक ARA म्हणजे ॲडमिशन रेग्युलेटरी ऑथॉरिटी आणि FRA fee regulation authority या दोन ऑथॉरिटीच्या त्या कार्यकक्षा आखून दिलेल्या आहे आणि त्या कार्यकक्षेच्या माध्यमातून आपण सर्व प्रोफेशनल अभ्यासक्रमाची फी निश्चिती असू दे किंवा प्रवेश प्रक्रिया असू दे ही राबवत असतो. परंतु जी आपण मान्यता प्रक्रिया सुद्धा आहे, कारण आयसोलेशनमध्ये मी आता म्हटल्याप्रमाणे फक्त CET कक्ष काम करू शकत नाही. आपण म्हणताय त्याप्रमाणे आम्ही समन्वयानेच कार्यवाही करतो. जी मान्यता AICTE देत असते किंवा PCI देत असतं, या मान्यतेच्या अनुषंगाने शासनाच्या स्तरावर शासन मान्यता झाल्यानंतर आपण विद्यापीठाकडनं किंवा MSBTकडनं त्यांचं ॲफिलिएशन देतो त्या त्या अभ्यासक्रमांना आणि त्यानंतर मग सीट मॅट्रिक्स जाहीर जाहीर करून ते ऑप्शन फॉर्म घेऊन आपण सेंट्रल ॲडमिशन प्रोसेस राबवतोय. तर ही रोबोस्ट पद्धती आहे. आजपर्यंत आपण म्हणजे महाराष्ट्र शासन हे देशात सर्वप्रथम आपण CET घेणं आणि centralise admission process on the basis of computerise program हे पहिलं राज्य आहे. म्हणजे ज्या अनुषंगाने मग केंद्र सरकारने JEE आणि जी पहिल्यांदा AIEEE वगैरे होती ती स्वीकारून आपण पुढे गेलेलो आहोत. आणि आजपर्यंत जी पद्धती शासनाने राबवलेली आहे ती रोबोस्ट आहे.
नाही, माझा मुद्दा सर असा होता की आपल्याकडे ऑलरेडी तशी यंत्रणा आहे प्रवेश पद्धती, म्हणजे प्रवेश करण्यापासून ते जवळजवळ अशा परीक्षा घेण्यापर्यंतची, तर त्या संदर्भातली यंत्रणा CET sale घेईल का?
करेक्ट.
कारण CET sale आज ज्या परीक्षा घेतं त्यासाठी बऱ्याच बाह्य संस्थांची मदत घ्यावी लागते किंवा अनेक संस्थांकडून ते काम करून घ्यावं लागतं, त्यापेक्षा तुमची यंत्रणा का वापरली जात नाही असा?
मी तेच सांगतोय की यंत्रणा समन्वयाने काम करत आहे. म्हणजे दोन्ही, म्हणजे डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशन आणि CET commissioner, they are hand in hand. म्हणजे असं नाही की आम्ही आयसोलेशन. हे बघा, आम्ही अप्रुव्हल प्रोसेसच्या माध्यमातून जोपर्यंत त्यांना ब्रँच नाही आहे, म्हणजे संस्था, ब्रँच, त्याचं इंटेक कॅपॅसिटी हे जोपर्यंत त्यांना देत नाही तोपर्यंत ते सेंट्रल ॲडमिशन प्रोसेस राबवू शकत नाही. आणि CETचं रजिस्ट्रेशन म्हणजे विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन CET exam करता घेऊन कंडक्शन ऑफ एक्झाम करणं हे CET कक्ष करतं. परंतु त्याला लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे संस्था स्तरावर ते किती टर्मिनल उपलब्ध आहे, कुठले कुठल्या संस्थेमध्ये आपल्याला किती विद्यार्थी म्हणजे एका सेशनला बसू शकतात, या पद्धतीचं जे नियोजन आहे ते आम्ही सोबत करतोय. म्हणजे आम्हीच देतो त्यांना उपलब्ध माहिती करून, त्याप्रमाणे ते नियोजन करतात. आणि त्यांना पुन्हा ऑब्झर्वर जे नेमायचे असतात ते सुद्धा आम्ही ऑब्झर्वर नेमून देतो. त्यांचं करिक्युलम जे आहे, म्हणजे काय अभ्यासक्रम त्या CET परीक्षेला घ्यायला लागत असतात, ते अभ्यासक्रम सुद्धा आम्ही डिसाईड करून त्यांना सूचित करत असतो. Thank you.
सीईटीच्या परीक्षेत गैरव्यवहार झाला आहे असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय आणि पेपरची पुन्हा तपासणी करण्यासाठी.